मराठी ही आपली मातृभाषा आहे. Rashtravadi Congress पक्षाची जी भूमिका आहे ती मराठी भाषा या भाषेला आता केंद्र सरकारने सुद्धा अभिजात भाषेचा दर्जा दिलेला आहे. त्यामुळं मराठीचा सन्मान कुठेही कमी नाही. आणि हिंदी भाषा ही जर शिक्षणासाठी येत असेल किंवा सरकार तसा निर्णय घेत असेल तर मला असं वाटते त्या निर्णयाचं स्वागत केलं पाहिजे. मराठीचाही कुठं सन्मान कमी होण्याचा प्रश्न येत नाही. हिंदी भाषा असेल, इंग्रजी भाषा असेल किंवा देशातल्या विविध भाषा असतील, त्या प्रत्येक भाषेचं ज्ञान विद्यार्थ्याला असलंच पाहिजे. त्यामुळं आमच्या पक्षाची भूमिका ही आहे की मराठी भाषेचा आदर हा सर्वोच्चच, पण इतरही भाषेचा सन्मान करावा. त्यामुळं मराठी भूमी, महाराष्ट्राची भूमी ही इतर भाषेलासुद्धा सन्मान देणारी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातसुद्धा कविभूषण इथे आले होते. कविभूषणांनी जे काव्य हिंदीमध्ये रचलं त्याचंसुद्धा स्वागत शिवरायांनी केलं होतं. त्याच्यामुळे आता भाषावाद, प्रांतवाद या भानगडीत न पडता सर्व भाषेचा सन्मान करणं हीच महाराष्ट्राची संस्कृती आहे.